नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
घराची व्यवस्था, घराची व्यवस्था, आमच्या मागण्या मान्य करा.
तात्काळ नवीन घरे बांधून देऊन नागरी समस्या पुरवाव्यात या मागणीसाठी विजयनगरवासियांचे मनपासमोर उपोषण. पडझड झालेली घरे कधीही कोसळून दुर्घटना होण्याची शक्यता. लातूर शहरातील रिंग रोड लगत असलेल्या पुनर्वसित असलेल्या विजयनगर म्हाडा अंतर्गत बांधून देण्यात आलेल्या सगळ्या घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून यंदाच्या पावसाळ्यात घरे कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शिवाय नाल्या नाहीत, त्यामुळं घरामध्ये पाणी शिरत आहे. लाईट एक दिवस असते आणि 4 महिने बंद असते. येथील गोरगरिबांना पावसाळ्यात रात्र रात्र जागून काढावी लागते. पडक्या घरांमुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. मनपाकडे अनेक वेळा अर्ज निवेदने देऊन देखील दखल घेतली जात नाही. विजयनगर येथील नागरिकांना तात्काळ नवीन घरे बांधून देऊन नागरी समस्या पुरवाव्यात या मागणीसाठी आज 24 जून रोजी सकाळी 11 वाजल्यापासून माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते पत्रकार रघुनाथ बनसोडे यांच्या नेतृत्वात लातूर मनपासमोर विजयनगरमधील महिला पुरुष नागरिक उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनामध्ये शबीरा काळे, अनिता सुरवसे, कुसुम सुताळे, लक्ष्मी कालते, मालन चौधरी, गुराबाई शिंदे, अमित जोंधळे, बाळू मस्के, पिंटू शिंदे, कुसुम कसबे, यश गायकवाड, उत्तम शिरसाट, विजय कसबे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत आहेत या आंदोलनाचे नेतृत्व करत असलेले पत्रकार सामाजिक कार्यकर्ते रघुनाथजी बनसोडे. काय म्हणाले या आंदोलनासंदर्भात ते आपण पाहूयात.
लातूर नगरपालिका अस्तित्वात असताना म्हाडा अंतर्गत गांधी मैदानच्या नागरिकांना त्या SOSच्या बाजूला त्या ठिकाणी पुनर्वसन केलं. त्या ठिकाणी म्हाडाच्या अंतर्गत घरे बांधून दिले खरे, परंतु 6 महिन्यातच ते त्यांच्या घराला तडे जाऊन ते पडायला सुरुवात झाली, त्यांच्या जीविताला धोका झाला. 2017ला देखील ते घरे त्वरित बांधून देण्यात यावे, त्यांच्या जीविताला धोका झालेला आहे, अशा पद्धतीचं आहे त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं 2017ला. त्यावेळेस त्या घराचं घर चांगलं आहे असं महापालिका म्हणायची, पण अक्षरशः त्यांनी पुन्हा अजून म्हणले की स्ट्रक्चर ऑडिट करून आम्ही ते सांगू. मग स्ट्रक्चर ऑडिटसाठी बरेच वर्ष झालं, अजून देखील 4-5 वर्ष झालं त्याचं स्ट्रक्चर ऑडिट नाही ना काहीच नाही. त्याच्यानंतर 7 जून 2024ला त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं की कालच्या पावसामध्ये पहिल्याच दिवशी पाऊस आला आणि घराघरानं पाऊस, अक्षरशः घराघरामध्ये पाणी शिरलं. अतिशय सर्व खाद्य जे आहे, जे जीवनावश्यक वस्तू नुकसान झालं. हे महापालिकेला 7 जूनला आम्ही देऊन सांगितलं या लोकांनी आणि ते त्वरित त्या ठिकाणी नाला काढण्यात यावा, नाला साफ करण्यात यावा अशा पद्धतीची आम्ही त्यांना निवेदने दिलं. 7 जूनच्या नंतर तिथं कोणी गेलं बी नाही, कोणी बघितलं नाही, तिथं मरायला तिथं लोक हे झालेले आहेत तिथं आणि झोप घेते महापालिकेचं प्रशासन. इतकं म्हणजे त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी. आज सर्व गोरगरीब लोक आहेत, भांडे घासतात, कोणी धुणे धुतात, इतकी गरीब वस्ती आहे, दलित वस्ती, गलित वस्ती, करोडो अब्जो रुपयाचं अनुदान आणि बजेट असतंय आणि ते कुठं बजेट जाते हे समजत नाही. यांच्या नावावरती बजेट येते, इतरत्र खर्च होतो. इतकं म्हणजे नालायक कारभार ह्या महापालिकेचा झालेला आहे. कोणी विचारणार नाही, लोकप्रतिनिधी की अक्षरशः म्हणजे निष्क्रिय झालेले आहे आणि त्यामुळे ह्या गोरगरीब लोकांना अक्षरशः ह्या ठिकाणी कामधंदे सोडून नागरी समस्या मागण्यासाठी, त्यांना हक्क मागण्यासाठी इथे उपोषणा बसावं लागतं, आंदोलन. हे खेदजनक आहे. त्वरित ह्यानंतर या ठिकाणी जर ह्या बाबतीमध्ये महापालिकेने पुढाकार नाही घेतला तर महापालिकेच्या कार्यालयामध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी महापालिकेच्या कार्यालयात ताला ठोकण्याचं काम आता पुढील काळामध्ये आम्ही करणार आहोत.